नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर 2024 रोजी जाहीर झाला. या निवडणुकांमध्ये कोणाच्या अंगाला विजयाचा गुलाल लागला तर कोणाला पराभवाची धूळ चाकावी लागली. तर आज आपण महाराष्ट्रातील top 10 आमदार जे की सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी येणाऱ्या घंटीला दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. महाराष्ट्रातील 10व्या क्रमांकाचे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आमदार आहेत केवलराम तुळशीराम काळे, जे की भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्यांनी 1,06,859 मतांची लीड घेतली आहे. त्यांच्या विरोधामध्ये डॉक्टर हेमंत नंदा चिमोटे हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार रिंगणात होते. त्यानंतर महाराष्ट्रातील 9व्या क्रमांकाचे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आमदार आहेत सुनील शंकरराव शेळके, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट या पक्षाचे आमदार आहेत आणि त्यांनी 1,08,565 मतांची लीड घेतलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये अण्णा आलियास बापू किंवा जयवंतराव भेगडे हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते. महाराष्ट्रातील 8व्या क्रमांकाचे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आमदार आहेत प्रताप बाबूराव सरनाईक, जे की शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. त्यांनी 1,08,158 मतांची लीड घेतलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये नरेश मनेरा हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार रिंगणामध्ये उभे होते. महाराष्ट्रातील 7व्या क्रमांकाचे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आमदार आहेत चंद्रकांत दादा पाटील, जे की भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्यांनी 1,12,041 मतांची लीड घेतलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये चंद्रकांत बलभीम मोकाटे हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार रिंगणामध्ये होते. महाराष्ट्रातील 6व्या क्रमांकाचे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आमदार आहेत खोपडे कृष्णा पंचम, जे की भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्यांनी 1,15,288 मतांची लीड घेतलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये दुनेश्वर सूर्यभान पेठे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार रिंगणामध्ये उभे होते. त्यानंतर महाराष्ट्रातील 5व्या क्रमांकाचे सर्वाधिक मताधिक्य असलेले आमदार आहेत आतापर्यंतचे सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे. त्यांनी 1,20,717 एवढं लीड घेतलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे केदार प्रकाश दिघे हे रिंगणामध्ये उभे होते. महाराष्ट्रातील चौथ्या क्रमांकाचे मताधिक्य असलेले आमदार आहेत दिलीप मंगलू बोरसे, हे भारतीय जनता पार्टी या पक्षाचे आहेत. त्यांनी 1,29,297 एवढं लीड घेतलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये चव्हाण दीपिका संजय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या रिंगणामध्ये उभ्या होत्या.
महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक मताधिक्य असलेले आमदार आहेत धनंजय पंडितराव मुंडे, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्यांनी 1,40,224 एवढं लीड घेतलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये राजेसाहेब श्रीकिशन देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार रिंगणामध्ये उभे होते. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक मताधिक्य असलेले आमदार आहेत शिवेंद्रराजे अभयसिंह राजे भोसले, जे की भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. त्यांनी 1,42,121 एवढं लीड घेतलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये अमित गुणाजी कदम, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार रिंगणामध्ये उभे होते. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मताधिक्य घेऊन निवडून आलेले आमदार आहेत काशीराम व्यंचन पवार, जे की भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. त्यांनी तब्बल 1,45,944 एवढं मताधिक्य घेतलेलं आहे. आणि त्यांच्या विरोधामध्ये डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर हे अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते.